जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चौक हद्दीतील नवीन वसाहत चौक येथे राहणारे आदिवासी बांधव किसन विठ्ठल कातकरी यांचे घर रात्री दीड वाजण्याच्या सुमारास वारा पावसामुळे कोसळले आहे. किसन विठ्ठल कातकरी, त्यांची पत्नी मंदा किसन कातकरी, मुलगा ज्ञानेश्वर किसन कातकरी, सून सुनीता ज्ञानेश्वर कातकरी व तीन नातवंडांसह या घरात ते राहत होते. ग्रुप ग्रामपंचायत चौकच्या सदस्या ॲडव्होकेट रीना स्वप्नील सोनटक्के व सदस्या नयना आनंद झिंगे यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या घटनेमध्ये कोणासही दुखापत झाली नसल्याचे सांगण्यात आले. ग्रामपंचायत सदस्या ॲडव्होकेट रीना स्वप्नील सोनटक्के व सदस्या नयना आनंद झिंगे या आदिवासी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे समजते. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.